हा रामकृष्ण हरी आमच्या आदित्याच्या घराचा हा वास्तुशांतीचा सन्मान आमच्या आदित्यकडून आजी आजोबांच्या चरणी सुपूर्त आहे.
अरे आपली डिक्की ओपनच आहे का रे?
बंद आहे ना ए डिग्गी ओपन नाही बंद आहे.
पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ हा आमच्या आदित्यचा. ए मेघा जरा तू मोबाईल घे ना म्हणजे आदित्य हात लावेल.
जा बाळा.
हा.
गो गो गो.
हा आमच्या आदित्याच्या कष्टाचा मान आहे त्याची आवड त्याची निवड.
बस बाळा.
वडीलकीच्या नात्यानं त्याचा त्यांनी स्वीकार करावा ही माऊलीच्या चरणी प्रार्थना. आजी आजोबाचा हा आदित्याचा मान आहे. आणि एक विनंती आहे की थोडं रिलॅक्स झाल्यावर चार दिवस तरी आमच्या आशीर्वादाला.
बरं चला या या. स्टूल बाजूला ठेवा.
हा हा आधी मुवमेंट घे मुवमेंट मी मी आहे का? माझ्या दोघांच्या हा. अठ्ठावीस वर्षापूर्वी आमचं जे रामकृष्ण हरी झालं ते आमच्या ह्या मामा मामीच्या आशीर्वादाने झालेलं आहे. आमच्या ह्या मामा मामीचा असाच आशीर्वाद आम्हाला एका हाताने माझ्या हातावर ठेवा. वा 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 रामकृष्ण हरी.
चला
पुंडलिक वरद हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. आता तुमचा पुढचा प्रवास असा सुखमय हो आनंददायी हो प्रेमाचा हो आणि चार दिवस आम्हाला सुद्धा आशीर्वादाला आम्हाला तुमची उपस्थिती वंदनीय आहे प्रार्थनीय आहे.
टोपी चला मावशी नाकवाली साडी हो नेसणार तर. आई.